PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. सांगोला येथील रहिवासी संकेत संतोष भोसले याची 4 पदावर सरळ सेवा भरती म्हणून निवड झाल्याबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने नुकत्याच घेतल्या गेलेल्या सर्व सेवा भरती परीक्षेत संकेत संतोष भोसले याने घवघवीत यश संपादन केले आहे. त्याची 1 नगर परिषद ज्युनियर इंजिनियर, 2 झेडपीमध्ये CA, 3 WRD जलसंपदा विभागमध्ये CA, 4 city सर्वेमध्ये सर्वेअर अशा 4 पदावर निवड झाल्याबद्दल संकेतचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सांगोल्यातील प्रथित यश सिव्हिल इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर संतोष नामदेव भोसले यांचे ते चिरंजीव आहेत. संकेत याचे प्राथमिक शिक्षण उत्कर्ष विद्यालय येथे, माध्यमिक शिक्षण सांगोला विद्या मंदिर, 11वी 12वी AD Joshi college Solapur येथे, तर इंजिनिअरिंग कॉलेजचे शिक्षण वालचंद कॉलेज सांगली येथे झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.